गुड्डन हाय का? हाय, कशात?
हाय, कशा?
आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती तुमचं खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर बरे आहात ना? मी पण बरी आहे. गुड्डन म्हण ना, मी पण बरी आहे.
मी पण बरे आहे.
मग जेवण झालं का?
जेवण झालं का?
<laughs> का करून राहिली आता नाही का? जेवण वगैरे सर्व झालंय आमचा. राम पण झोपलाय पाळण्यामध्ये. आणि ते आरोहीसाठी बनवणार आहे लौकीचे वडे, नाहीतर पराठे बनवणार आहे, कारण की तिला आवडतात जास्त वडे आवडतात. तर बघूया का बनवतात का. हो थांब ना, तर कापते ते किसासाठी काढलं नाही तिला. तर हे किसून घेते पूर्ण याचा आणि वडे नाही तर पराठे करूया आरोहीसाठी, आरोहीचे फेवरेट वडे. तर आणि ते पुढे दिसून राहिले बिस्किटचे आणि तोचचे. तर पाहुणे आले होते म्हणजे आरोहीला बघायला, म्हणजे हाताला लागला तर तर गेले ते, आताच झाले पाच दहा मिनटं गेले. तर <clears throat> त्या आई आल्या होत्या, गावाला गेल्या त्या, म्हणजे आरोहीला हाताला लागला तर बघण्यासाठी आले होते ते. तर इथे आहे मिरची वाळू टाकलेले, कारण की काल पाऊस असं म्हणजे आबाड आबाड होतात, तर काल चक्कीवर नेला होता, तर ते म्हणत होते आज दळून देईल म्हणून, तर मग वापस आणला, तर आज नेऊन देईल ते सायंकाळी आल्यानंतर कंपनीतून ते चक्कीवर नेतील दळण्यासाठी. ते हे तिखट. तर आता पूर्ण कामं झाल्या, तर मी हे लवकर किसून घेते. व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, स्किप न करता. जे नवीन असाल ते नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चांगले किस बरा किसता येते ना? ते करून राहिली एक आपल्या एका हातानं किसून राहिली. नको पण नको पण म्हणली तिला, नको किसू नको नको, पण तरी पण ते ऐकत नाही, किसून राहिली आहे ते, निघूनही नाही राहिला काही. हा बघा ते काल एका हातानंच नाही का आपला पॅन्ट घातला होता तिनं, एका हातानंच घातलं तिनं काल, बरोबर नाही का गुड्डा? एका हाता हातानं काम करून बघते ते कसं, तिचे जास्त डावा हात जास्त चालते ना तर तिला सोपं जाते. तर तिला जास्त ते म्हणजे तिला पेन्सिल नाही तर काही पण घे म्हणलं तर जास्त ती डावा हातात जास्त जाते, उजव्या हाताने ते काम कमी, जास्त डाव्या हाताने जास्त हात चालते, तर उजव्या हातालाच तिला लागला आहे.
मम्मी करता नाही
का नाही करता येत, राहू दे ना, तर नको करू ना, मी करते ना, टेन्शन नको घेऊ, मम्मा आहे ना, मी करून देते तुला वडे नाहीतर पराठे.
मी कापून दे नाही करता येत.
आता नाही इथला तर ते करून लागून जाय. राम उठाच्या अगोदर झाले पाहिजे आपले करून, नाही तर तो उठला तर करूच नाही देत. त्यालाच पाहावं लागते, मागं मागच फिरते. मग झालं आहे किसून आता
माझाही शाळा तुमची.
झाला. बघू शकता इथे किसून झालेलं आहे लौकी. तर याच्यामध्ये मी टाकते अगोदर तांदळाचं पीठ.
मी टाकते मी टाकते मी टाकते काढून मी टाकते, मी बी टाकते, हे हे टाकते मी.
का तर तांदळाचं पीठ टाकले.
मी मी टाकते हे मी टाकते मी टाकते.
थांब ना, तिखट आहे आग डोळ्याच्या अगोदर, डोळ्याच्या अगोदर ते मीठ टाकशील तू. तिखटच टाकते कारण की मिरची जास्त म्हणजे तोंडाला घेऊन लागते, लहान मुलं खाऊ शकते तर आरोहीसाठी खास करून तर जास्त तिखट नाही टाकलं. कारण तिकडे इथं आहे तीळ, तीळ टाकून घेते. तीळ एवढे राहिले कुठं मिक्स. थांब ना, डोळ्यात उडून जाईल ना तिखट. इथं आहे तू मार खाते कुठे माझ्या हातच्या हाताला लागला तरी पण किती मस्ती कमी नाही होत ना, म्हणून आपल्या गलतीनं पडली ना. हम्म आपल्या गलतीनं पडली. गरमी पण खूप होऊन राहिली, लाईन पण गेली आणि हळद टाकते थोडे आणि मीठ.
अजून काय देऊ साखर देऊ?
साखर नाही टाकत, साखर देऊ का? त्याला मिक्स करून घेते पूर्ण का. हो दोन बघू शकता भिजवून झालेलं आहे. थोडे वडे वडे पण करून घेते आरोहीसाठी आणि दोन तीन याचे पराठे करून घेते. दोन्ही पण ठीक. आता मांडले इथे कढई. आता याला कढईला मस्त गरम होऊ देते, मग नंतर टाकते मी तेल. आणि लाईन पण आली आहे, तेल टाकून घेते आणि इथे घेते अ हो घे.
हे पिकली.
आणि इथे पाणी घेते हात लावण्यासाठी, हात लावण्यासाठी ओला हात. आणि इथे पॉलिथिन घेतली आहे आणि इथे भिजवलेलं आहे. करून घेते पटापट, थोडी पावर करून घेते, लहान लहानच करते. बघू शकता.
हात तोडतो बसत नाही बिलकुल, चांगलं चुपचाप बसत नाही. तुझ्याच येणार नाही का पडली तू स्वतःच्या यांना. हं ऐकत नाही ना म्हणून मामाचे ऐकत नाही, उजेरा करते. कुठं आहे? कुठं आहे? जाऊ दे. एवढं मुंगे लागते जसं काही साखर सांडल्यावानी खूपच मुंगे लागते आमच्याकडे. मुंग्याला सांगतो पहिलं काढून घेते. हे मोठे मोठे झाले, थोडे लहान करते. टाकून द्या. आरोही खाऊन राहिली आहे वडे. हा आरोही सगळ्यात अगोदर नंबर आरोहीचा लागते वडे खायला, हो ना? गरम गरम आरोहीले वडे आवडते ना आरोही, म्हणून लास्ट टाइम म्हणूनच प्लेटमध्ये खायचं हळूहळू. हळूहळू खा, गरम आहे. हा बस, हळूहळू बस. खाली काऊन बसली? चटई घे ना. पडतीये. झाले आता पराठे टाकून देते इले. दोन दोन तीन पराठे आले, एवढीच कणिक उरलेली आहे थोडीशी, तर पराठे करून घेते आता. आता वडे शिजले तेलामध्ये, काढून घेते मी. कोणाला आवडते लौकीचे वडे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता करते पराठे. गुड्डन इथं गरम तेल आहे, हात नाही लावायचा, दूर राहता, एका साईडला ठेवते. तावा मांडली, गरम होऊ देते ताव्याचा. तावा गरम तावा झालेला आहे, तेल पण टाकलेले आहे, तेल पण गरम झालेलं आहे. आता टाकते वडे. हात घेते पाण्याचा, ओल्या हाताचा, आणि जास्त नाही, लहान लहानच टाकते.
तर आता वडे आणि पराठे करून झालेले आहेत. गरमी खूप होत आहे, फॅन सुरू असून पण गरमी खूप होत आहे. तर आरोहीने फक्त वडे खाल्लेले आहेत आरोहीनं, आणि पराठे बघू शकता, वडे आणि पराठे. आणि हे पराठे आहेत, लहान लहानच बनवली पराठे आणि हे वडे. वडे वडे आणि पराठे कोणाला आवडते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जे नवीन असाल ते नक्की सबस्क्राईब करा. आणि राम आता पण झोपलेलाच आहे, उठतच आहे. आणि आरोही काय करताय, डबे काढत जाते, ठेवत जाते. कसे झाले आरोही वडे?
चांगली.
चांगले झाले. तर पिल्ले बोंबलून राहिले छोकरे पात्र. तर बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.